Vasundhara news, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
वीरशैव कुरुहिनशेट्टी मंडळ, अथायु हॉस्पिटल व श्री टेक I clinic यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत आरोग्य तपासणी शिबिर संपन्न. श्रीमद वीरशैव कुरुहिनशेट्टी मंडळ इचलकरंजी, अथायु मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल कोल्हापूर आणि श्री टेक I clinic Sangli यांच्या संयुक्त विद्यमाने महाशिवरात्रीनिमित्त मोफत महाआरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. सदर शिबिर इचलकरंजीतील कुरुहिनशेट्टी भवन येथे पार पडले. या शिबिराच्या उद्घाटन प्रसंगी आमदार डॉक्टर राहुल आवाडे यांच्या हस्ते महात्मा बसवेश्वर यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. तसेच दीप प्रज्वलन करून शिबिराचे औपचारिक उद्घाटन करण्यात आले. त्यानंतर आमदार डॉक्टर राहुल आवाडे, माजी उपनगराध्यक्ष उदय बुगड, माजी उपनगराध्यक्ष रमेश कबाडे आदींसह उपस्थित सर्व प्रमुख मान्यवरांचे शाल, श्रीफळ व बुके देऊन स्वागत करण्यात आले. तसेच सुनील मल्लाप्पा कोष्टी यांची अखिल कुरुहिनशेट्टी कोष्टी समाज कल्याण मंच महाराष्ट्र राज्याच्या अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल आमदार डॉक्टर राहुल आवाडे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. तर कोल्हापूर जिल्हा ऑर्थोपेडिक असोसिएशनच्या अध्यक्षपदी डॉक्टर सूर्यकांत भरमगुंडे यांची निवड झाल्याबद्दल अध्यक्ष अशोक जगन्नाथ देगावकर यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी श्रीमद वीरशैव कुरुहिनशेट्टी कोष्टी समाज अध्यक्ष अशोक जगन्नाथ देगावकर, उपाध्यक्ष जगदीश कोष्टी, खजिनदार सूर्यकांत रुकडे, सेक्रेटरी प्रशांत भिलवडे, संचालक सतीश कोष्टी, सुनील कोष्टी, राजेंद्र रघुनाथ कोष्टी, अशोक कृष्णा देगावकर, संजय बिडकर, मधुकर पांढरे, बसवराज विजयनगर, आनंद बिडकर, मल्लिकार्जुन हुनशाळ, चंद्रकांत पांढरे, सुनील बाबूराव कोष्टी, निमंत्रित महिला संचालिका सौ अनिता राजू बिडकर व डॉक्टर सौ मंजुश्री सुहास राक्षे आदी संचालक मंडळ उपस्थित होते. शिबिरामध्ये हृदयविकार, अँजिओग्राफी, पित्ताशयातील खडे, दुर्बिणीद्वारे प्रोस्टेट तपासणी, कॅन्सर निदान, केमोथेरपी, मणका तपासणी तसेच ECG, रक्तातील साखर आणि रक्तदाब तपासणीसाठी विशेष वैद्यकीय तज्ज्ञ उपलब्ध होते. या शिबिराचा 250 ते 300 नागरिकांनी लाभ घेतला. तसेच महाशिवरात्रीनिमित्त निळकंठेश्वर मंदिरात येणाऱ्या भाविकांसाठी खिचडी आणि राजगिरा लाडूंचे वाटप करण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येने नागरिक व भाविक उपस्थित होते. सदर आरोग्य तपासणी शिबिर यशस्वी करण्यासाठी राज्य युवा संचालक चंद्रकांत कोष्टी, शीतल बिडकर, श्याम पांढरे, महेश देगावकर, चंद्रकांत आतिगिडद यांनी विशेष परिश्रम घेतले. चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.